मनापासून स्वागत आहे. तर प्रेक्षकांनो, आज आपण या इथे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे थोडेसे अपडेट्स जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असं झालेला आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला इथे असं पाहायला मिळत आहे की इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी काही जानकी आणि त्याचबरोबर जो काही इथे आता आपला ऋषिकेश आहे, त्यांनी जी काही स्त्री आणि सौ ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं आणि स्त्री आणि सौ ह्या स्पर्धेमध्ये इथे पार्टिसिपेट केल्याच्या नंतर मात्र आता इथे खूप साऱ्या गोष्टी इथे झालेल्या असतात. खूप साऱ्या गोष्टी इथे झाल्याच्या नंतर आता सर्वात आणि महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की इथे आता जो काही आपला इथे ऋषिकेश आहे, ऋषिकेशला तर आता इथे ह्या गोष्टी अजिबातच माहिती नसतात की कशा पद्धतीने हे सर्व काही इथे होणार आहे किंवा कशा पद्धतीने आता इथे जो काही आपला आता इथे कार्यक्रम आहे तो होणार आहे, हे हे तर मात्र इथे त्याला अजिबातच माहिती नसतं. आणि ह्या गोष्टी इथे त्याला माहिती नसल्या कारणाने इथे जी काही जानकी आहे ती इथे बोलत असते की मला सर्व काही गोष्टी ते माहिती आहेत आणि जे काही इंटरनेटवर सर्च करून मी बरेच असे क्वेश्चन्स काढलेले आहेत, त्या क्वेश्चन्समुळे आता बऱ्याच काही गोष्टी ते व्यवस्थित होऊ शकतात असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे ही स्पर्धा जी आहे ती आपल्यालाच जिंकायची आहे इथे, असे इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी ते ते बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट झालेली असते ती म्हणजेच की इकडे जी काही आपली ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या मात्र इथे त्या रिपोर्टर्स लोकांना भेटायला गेलेली असते. त्या रिपोर्टर्स लोकांना इथे ती भेटायला गेल्याच्या नंतर इथे एक गोष्ट होत असते आणि ती म्हणजेच की जेव्हा इथे आता आणि ती गोष्ट अशी होत असते की जेव्हा आता इथे हे सर्व काही ते होत असतं आणि ह्या सर्व काही गोष्टी ते झाल्याच्या नंतर मात्र ती बोलत असते काही जरी झालं तर त्या स्पर्धेमधील ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे तुम्ही आम्हाला येऊन सांगायच्या आहेत आणि त्या गोष्टी इथे तुम्ही आम्हाला येऊन सांगितल्याच्या नंतरच आता इथे सर्व काही व्यवस्थित होईल आणि तरच इथे मी सुद्धा व्यवस्थित इथे करेल असं इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता तिला हे सर्व काही असं होऊ द्यायचं नसतं किंवा इथे तिला एका गोष्टीची इथे जाणीव करू द्यायची असते आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे जो काही आपला सारंग आहे, सारंगला सुद्धा आता खूप टेन्शन आलेलं असतं. पण आता इथे जो काही आपला हा आहे अवंतिका आणि त्याचबरोबर इथे आता जो काही आपला इथे सौमित्र आहे त्यांनीसुद्धा ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं. आणि ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केल्याच्यानंतर इथे आता कोण जिं कोण जिंकणार हा इथे त्यांना पडलेला प्रश्न असतो. आणि हा त्यांना इथे पडल्या प प्रश्न पडल्याच्यानंतर मात्र इथे ती लोकं असं बोलत असतात की नाही इथे आता असं इथे नाही होऊ शकत वगैरे वगैरे असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची आणि एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आपण हे सर्व काही ते या पद्धतीने नाही होऊ द्यायचं. आणि त्याचबरोबर आता हे सर्व या पद्धतीने झालं तरीसुद्धा आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत इथे आपण ह्या सर्व गोष्टी इथे टाळायच्या आहेत वगैरे वगैरे असं इथे ते बोलत असतात. आणि त्यांनी आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर जो काही आपला आता इथे सारंग आहे त्याला तर खरं खूप भीती वाटत असते, एवढा परस पैसा खर्च होतोय. पण आता ऐश्वर्या बोलत असते, सारंग तुम्ही काळजी अजिबात करू नका, कारण जरी पैसा आत्ता गुं गुंतला किंवा पैसे आत्ता जरी खर्च झाले तरी जो काही रिझल्ट आहे तो मात्र इकडे आपल्यालाच मिळणार आहे आणि तो रिझल्ट आपल्याला मिळालेल्या कारणाने तुम्ही अजिबातच इथे आता काळजी करू नका असं सुद्धा इथे ती बोलताना सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. आता तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आपला इथे आता सारंग आहे, सारंगला तर ह्या गोष्टी या पद्धतीने चाललेल्या आहेत म्हणून अजिबातच कळत नसतं. त्याला तर बिचाऱ्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. पण ऐश्वर्याला काय होत असतं तर आता जेव्हा इकडे जे काही सुमित्रा सर्व काही गोष्टी इथे सांगण्याचं काम करत असते ते म्हणजेच की तू असं का बोलत आहेस आणि त्याचबरोबर इथे आता तुला कळत नाही का की हे सर्व काय आहे. आणि त्याचबरोबर इथे ती जे काही नाना आहेत नानाला सांगत असते की आज इथे सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे आणि हळदी कुंकाचा जो काही प्रोग्राम आहे तो सुद्धा इथे नानाला सांगत असते. नानाला ह्या सर्व काही गोष्टी ते सांगितल्याच्या नंतर मात्र जी काही आपली आता इथे आजी आहे त्या आजी येतात आणि आजी तिथे आल्याच्या नंतर त्या मात्र इथे सुमित्राला खूप काही गोष्टी बोलत असतात. त्यांचं असं म्हणणं असतं की तुझी हिंमत कशी झाली एवढं सर्व काही करण्याची आणि त्याचबरोबर इथे आता तू समजतेस कोण वगैरे स्वतःला आणि तुला नाही कळत का की हे सर्व या पद्धतीने झालेलं आहे वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र असं नको व्हायला वगैरे वगैरे इथे ती बोलत असते. आणि हे सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो जी काही आपली इथे आता ही आहे म्हणजेच की जी काही आपली आता इथे आजी आहे ती इथे बोलत असते, अगं सुमित्रे तुला कळत कसं नाही, ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने इथे झालेल्या आहेत आणि तरीसुद्धा तू असं बोलत असतेस आणि तू असं मुळात बोलूच कसं शकतेस, कारण इथे आता तुला कळत नाही का की कशा पद्धतीने हे सर्व लोक तुला इथे बोलत आहेत आणि तरीसुद्धा तू त्याच लोकांची इथे आता बाजू का घेत आहेस, असं सुद्धा इथे आता ते तिला बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो मात्र इथे जी काही आपली आजी आहे, आजी मात्र सुमित्राला एका गोष्टीची जाणीव करून देत असते आणि ती म्हणजेच की हे बघ सुमित्रा, तुला एक गोष्ट इथे समजायला हवी आणि ती गोष्ट म्हणजेच की आता इथे जी काही ऋषिकेश आणि त्याचबरोबर इथे जानकी आहेत हे मात्र तुझे सावत्र मुलगे आहेत आणि त्याचबरोबर इथे तू एका गोष्टीचा सर्व सारस सर्वस्वी इथे विचार करायला हवास आणि तो म्हणजेच की इथे तुझी मुलं कोण आहेत, तर इथं ती दुसरी तिसरी कोणीही नसून तर इथे तुझी मुलं दोनच आहेत, तीनच आहेत आणि तू त्यांचाच इथे विचार करायला हवास आणि त्या लोकांचा इथे तू विचार करू नकोस, असं सुद्धा आता इथे ज्या काही आजी आहेत त्या इथे तिला सांगताना पाहत असतो. तेव्हा आता इथे सुमित्राच्या मनामध्ये खूप मोठा विचार येते तो की खरंच हे सर्व या पद्धतीने असेल का. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भाग भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मात्र इथे या पद्धतीने नाही आणू शकत. आणि त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला जे काही ऐश्वर्या आणि त्याचबरोबर जानकीमध्ये किंवा ह्या सर्व जोड्यामध्ये स्पर्धा रंगणार असतात आणि त्या स्पर्धेमध्ये कोण विनर होईल, कोणाचं सर्वात जास्त नुकसान होईल, कोणाचं सर्वात जास्त विजय होईल हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स जर तुम्हाला पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजकदार अशा एपिसोडच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Gjaroghari Matichya Chulhi या मालिकेचे असे छान छान आणि डेली अपडेट्स. तर भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.